अक्कलकोट रेल्वे स्टेशन येथे चोरट्याने सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर दरोडा टाकला. दोन आरोपी चोरटे कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट रेल्वे स्टेशन येथे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित शाखा अक्कलकोट या बँकेवर रविवारी रात्रीच्या सुमारास कॅमेऱ्याच्या दिशा बदलून बँकेचे शटर तोडून बँकेमध्ये चोरट्यांनी प्रवेश केला. या ठिकाणी असलेले टेबल, कपाट तोडून नुकसान केले, परंतु त्यांना काही मिळाले नाही. पैशांचे कपाट, लॉकर हे खुले नसल्यामुळे त्यांना पैसे मिळाले नाहीत. पैसे दुसरीकडेच होते. शटर तोडून, कपाट तोडून ते बँकेमधून पसार झाले. रविवारी सकाळी बँकेचे शाखा अधिकारी अरविंद केशव होटकर तसेच परमेश्वर गुरव यांना माहिती मिळताच त्यांनी बँकेकडे धाव घेतली. तसेच अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशन येथे चोरी झाल्याची माहिती कळवली. अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाणे यांना माहिती मिळाली. घटनास्थळी त्यावेळेस पोलीस दाखल झाले. बँकेच्या समोरील विद्युत पोल असून त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेला ही घटना घडली. परंतु अशी माहिती मिळाली की चोरटे मास्क घालून बँकेमध्ये प्रवेश करून कपाटाचे लॉकर तोडून त्यांना काहीही मिळाले नसल्याने तिथून निघून गेले. याची नोंद अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनमध्ये झाली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.